श्वास. नाकावाटे हवा आत घेणे व बाहेर सोडणे याला श्वास म्हणतात. श्वासोच्छवास क्रियेचे मेंदूत एक केंद्र आहे. रक्तामध्ये पुष्कळ अशुद्ध वायू निर्माण झाला की ते केंद्र उत्तेजित होऊन अशुद्ध वायू काढून टाकण्यासाठी श्वासोच्छवासाच्या क्रियेचा वेग वाढतो. हृदयाच्या विकारात रुधिराभिसरणाचे कार्य नीट होत नाही व त्यामुळे शुद्ध रक्ताचा पुरवठा शरीरास होत नाही. श्वास केंद्राप्रमाणे मेंदूत हृदय केंद्र आहे. उभय केंद्राच्या सहचार्याने हृदयविकार वाढतो व त्यामुळे हृदयाची हालचाल व श्वास यांच्या गतीचे प्रमाण बिघडते व अशुद्ध वायूंची रक्तात वाढ होते, त्यामुळे श्वास लागतो. उग्र दर्पयुक्त पदार्थ व तंबाखू ओढणे व खाणे, धूळ किंवा धूर फुफ्फुसात जाणे, कोंदट जागी वास्तव करणे, ओल्या जागेत राहणे, अपचन, अतिश्रम, तेलकट व आंबट पदार्थ खाण्यात येणे, मानसिक त्रास वगैरेंमुळे फुफ्फुसांची निसर्गनिर्मित क्रिया नीट चालत नाही, त्यात अडथळे निर्माण होतात व त्यामुळे रक्त शुद्ध होण्याच्या कार्यात अडथळा उत्पन्न होतो, त्यामुळे श्वास सुरू होतो. रक्त दूषित करणारे पंडुरोग, न्यूमोनिया, दमा, हृदय याचे विकार, फुफ्फुसात कफ होणे वगैरे विकार झाले की श्वासोच्छवास व हृदय यांची कामे नीट न होता त्यात अडथळा निर्माण होतो व असे झाले की श्वास सुरू होतो. श्वासोच्छवास जलद व मोठ्याने होतो. श्वास घेतानाच बाहेर काढताना फार कष्ट पडतात. सुसू आवाज होतो. घरघर ऐकू येते. झोपल्यास फार त्रास होतो. अंगात ताप असतो. कफ लवकर सुटत नाही. तोंड उघडे राहते. नाडी जलद चालते. जादा हवा घेण्याची रोग्याची धडपड चालू असते. औषध. अडुळसाचा रस 2 चमचे घेऊन त्यात हरडा, बेहडा, आवळकाठी यांचे चूर्ण घालून लोणी मिसळून द्यावे. आवळ्यांचा रस 2 चमचे, पिंपळी चूर्ण 1 चमचा व त्यात थोडा मध घालावा व ते द्यावे. सुंठ व ब्राह्मी समभाग घेऊन त्यांचा काढा करून त्यात मध घालून द्यावा. मनुका, बाळहरडे, नागरमोथे, धमासा हे सर्व समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व सकाळ संध्याकाळ मधातून द्यावे. शेळीच्या मूत्रात बेहडे दळ भिजवावे.
सावलीत वाळवावे. वाळवल्यावर त्याचे चूर्ण करावे व ते सकाळ संध्याकाळ 1 चमचा चूर्ण मधातून द्यावे. वातकारक, कफकर, तेलकट, जडान्न देऊ नये. चहा, कॉफी, मोसंबीचा रस एवढेच पदार्थ द्यावे. पाणी उकळून गार करून ते पिण्यास द्यावे. शौचास झाले नाही तर एनिमा द्यावा.